नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण ज्या गायी ज्या धापा टाकत असतात आता या उन्हाळ्यामध्ये किंवा मग पावसाळ्याच्या सुरुवातीला जी हीट तयार होते, जो वातावरण तयार होतं, त्या वातावरणामध्ये बऱ्याच गायी आता फील्डवर शक्यतो बऱ्याच गायी म्हणजे शक्यतो म्हणजे बऱ्याच पशुपालकांचा फोन येतोय की आमची गाय धापत आहे किंवा ती धापा टाकते, तर त्यासाठी काय करता येईल. तर अशा धापा टाकणाऱ्या गायींसाठी आपण एक आज घरगुती फॉर्म्युला मी सांगणार आहे. तो आपण जर हा व्हिडिओ जर संपूर्ण बघितला तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर हे धापण्याचा जो हा प्रकार आहे हा शक्यतो देशी गायीमध्ये होतच नाही. हा संकरित गाय, संकरित जनावरांमध्येच हा धापा टाकतात. त्यांना उष्णता सहन होत नाही आणि त्यामुळे त्या धापा टाकत असतात. आणि या धापा टाकल्यामुळे काय होतं तर त्यांचं चारा पाणी कमी होऊन जातं. त्यासोबतच त्यांचा पशुआहार तो सुद्धा कमी होतो आणि पर्यायाने त्यांचं दूध हे कमी होतं आणि त्यामुळे आपल्याला बराचसा फटका बसतो. त्यामुळे या धापा टाकण्यासाठी जर आपण घरगुती उपाय केला तर 10 दिवसाचा, 5 ते 10 दिवसाचा हा उपाय आहे. हा जर उपाय आपण नियमित मी सांगितल्याप्रमाणे जर केला तर नक्कीच आपल्या गाई ज्या आहेत तर त्या धापण्याचं प्रमाण कमी म्हणजे शक्यतो प्रमाण कमी होण्यापेक्षा मी म्हणेल की ते धापणारच नाही आणि त्यांचं दूध 100% वाढेल. तर काय करायचं, एका दिवसाला म्हणजे प्रत्येक दिवशी 200 ग्रॅम लिंबू घ्यायचा आहे. 200 ग्रॅम म्हणजे साधारण 5 ते 10 लिंब घ्यायचे. जर जास्त मोठे असतील तर 5 घ्या, थोडे बारीक असतील, जास्त मोठे असतील तर 5 घ्या, थोडे बारीक असेल तर 10 घ्या. त्याचा रस काढून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपली खडी साखर, खडी साखर कोणती तर जे मोठे मोठे खडे येतात खडी साखरेचे, ती खडी साखर घ्यायची. आता बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये या बारीक बारीक याची सुद्धा बारीक खडी साखर मिळते, तर ती न घेता जे मोठे खडे असतात खडी साखरेचे तेच खडे घ्यायचे, ते 100 ग्रॅम घ्यायचे. आणि त्यासोबतच आपलं मीठ, तर हे मीठ जे आहे तर आपलं साधं मीठ, त्यासोबतच सेंदा मीठ आणि काळं मीठ या तिघांचं कॉम्बिनेशन किंवा तिघं एकत्र करून 50 ग्रॅम घ्यायचं आहे आपल्याला.
तर 20-25 ग्रॅम तुम्ही साधं मीठ घेऊ शकता, 10 ग्रॅम काळं मीठ आणि 15 ग्रॅम सेंदा मीठ. अशा प्रकारे आपण ते 50 ग्रॅम मीठ, 200 ग्रॅम लिंब आणि लिंबाचा रस नाही घ्यायचा आहे 200 ग्रॅम, लिंब 200 ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्याचा रस काढायचा आहे. नाहीतर काय होईल की आपण घेताल 200 ग्रॅम लिंबाचा रस, 200 ग्रॅम लिंबू घ्या आणि त्याचा रस काढून मग तो पाण्यामध्ये टाकायचा आहे. हा 200 ग्रॅम म्हणजे हा लिंबाचा रस, त्यासोबतच खडी साखर आणि हे मीठ, हे तिन्ही पाण्यामध्ये टाकायचं, त्याचं द्रावण मिश्रण तयार करायचं आहे आणि ते आपल्या गाईला पाजायचं आहे. तर पाणी घ्यायचं किती, तर जर आपली गाय ते पाणी सहजासहजी पित असेल तर आपण 20 लिटर 25 लिटर सुद्धा पाणी घेऊ शकतो. पण ती जर काही काही गाय पित नाही तर त्यांच्यासाठी आपण 1-2 लिटर पाणी घ्या, त्यामध्ये हा 5-10 लिंबाचा रस टाका, त्यासोबतच 100 ग्रॅम खडी साखर आणि हे तिन्ही प्रकारचं मीठ 50 ग्रॅम हे मिक्स करून आपण बाटलीच्या किंवा बाटलीच्या सहाय्याने दम्मादम्माने एक एक घोट जर त्यांना पाजलं, हे 10 दिवस करायचं आहे आपल्याला. 10 दिवसामध्ये आपल्या गाईला नक्कीच आराम मिळेल. त्यासोबतच काय करायचं तर आपण यासोबतच आपण बडीशोप आणि आवळा चूर्ण 100 ग्रॅम आणि बडीशोप 100 ग्रॅम हे जर पशुखाद्यातून किंवा आपण जी ढेप वगैरे देणार किंवा जे पशुखाद्य सकस आहार बनवलेला आहे तर त्यामध्ये टाकून सुद्धा आपण देऊ शकतो. आणि त्यासोबतच जर लिक्विड द्यायचंच झालं तर रेस्टोबल नावाचं एक लिक्विड मिळतं मार्केटमध्ये, रेस्टोबल. तर हे लिक्विड सुद्धा आपण आपल्या गाईला या सोबत द्यायचं आहे. हा लिंबाचा रस, खडी साखर आणि मीठ हे पण द्यायचं आहे. आणि त्यासोबत जर तुम्ही हे आवळा आणि बडीशोप पावडर जर दिलं तर अतिउत्तम. आणि त्यासोबत जर हे रेस्टोबल लिक्विड 100 ग्रॅम 100 ml दररोज 10 दिवस दिलं तर एकदम बेस्ट रिझल्ट येईल. त्यासोबतच आपण लिव्हर टॉनिक देऊ शकतो. कोणत्याही कंपनीचं, चांगल्या कंपनीचं लिव्हर टॉनिक दररोज 100 ml, तसंच चांगल्या कंपनीचं मल्टीव्हिटॅमिन आपण 10 ते 15 ते 20 ml देऊ शकतो. असं हे जर दिलं तर नक्कीच आपली गाय जी धापते तिचं धापणं बंद होईल, त्यासोबतच तिचा चारा पाणी वाढेल आणि पर्यायाने दूध उत्पन्न हे वाढेल आणि आपला फायदा होईल. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करा, जेणेकरून मला त्याच्यामुळे जरा प्रोत्साहन मिळेल. तर नक्की कॉमेंट करत जा आणि लाईक करत जा. धन्यवाद.